आम्हाला काय भेटेल का याच्यावरती?
अरे भेटेल, पण लवकर जावा.
भेट किती वाजेवरून टाकले पाहिजे?
मग आता जावा आणि आठ वाजता परत जावा का?
आणि इकडे आमची भवानी झालेली आहे, बघू शकता. खेकडा पहिलाच खेकडा भेटलाय आणि इथे कुर्ली भेटले आम्हाला.
डेंगस आणला ना दोन.
नमस्कार मंडळी, तर बंटी या चॅनल आज मी हँडल करतोय फक्त एका व्हिडिओसाठी. आज लास्टचा दिवस आहे गावाकडचा. तर आज आम्ही चाललो आहे कार्डाचे येळी पकडून कुर्ल्या पकडायला चाललो आहे पर्यात. तर आपल्यासोबत आहेत, बघू शकता तुम्ही, चाललो आहे कार्डाची येळी काढायला. तर तो बंटी गेला आहे पिशवी आणायला, तर बघू तो आला की खालती पुढचा व्हिडिओ काय असेल दाखवू. बंटी आलाय, बंटी बघताय तुम्ही. आज
तर बघू शकता आमची सामग्री आहे ही कोयती आणि ह्याच्यामध्ये आम्ही आता कारेट्याच्या एली टाकणार आहेत. एली बिली आता बघता इकडे जरा कुठं भेटतायत काय. हा आमचा गावचा माणूस आहे, रान माणूस, त्याला सर्व माहिती आहेत ना ठिकाणे कुठे कुठे आहेत ते.
माहिती आहे इकडचे ठिकाणं काय काय आहेत, मेन स्पॉट.
हा इकडे रान म्हणजे सर्व पट्ट्याला माहिती आहे आपले, आमच्या इराव आहेत ना इकडे, शेवटा मेडका याला माहिती आहे.
आणि हा तर काय जंगलात राहणारा माणूस आहे.
पण याने एक गोष्ट वाईट केली आमच्यासाठी, रवना काय दिली नाही.
होय, ह्या वर्षी सांगितली होती आम्ही पैसे देतो, पण रवना रवना दे आम्हास काय ते करू हे करून.
तर इकडे भेटणार ना आपल्या
इथेच भेटणार पिंपलाखाली आहे भरपूर.
हाय इथे पब्लिक हो.
पण त्यानं पन्नास रवणाच्या कळ्या किती रुपयाला विकल्या रे?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला पन्नास रवणांची, मतलब जो म्हणजे जुडी.
पॉज कर पॉज कर.
चाललोय मेन स्पॉटला, म्हणजे जिथनं आम्ही कार्डाची येली काढणार आहेत ना तिकडे चाललो आहे.
हां, गाडीच्या वेलीवर म्हणजे भेटतात खेकडे इकडे, खेकडे चांगले भेटतात इकडे.
हा, कार्डाच्या येली भेटतात. मेन म्हणजे आज रात्र आमची इकडची लास्टची आहे गावची, उद्या जायचंय मुंबईला सकाळी उठून.
जास्ती आहे. पण आता एक हाय मेन विषय असा आहे का आमचा एक हाय इकडचा खलाशी माणूस, तो गेलाय तीन वेळा खाली, तर आम्ही सांगू शकत नाही सांगते तो तीन वेळा फिरलेला पर्याय,
हा हा मेन मेन माणूस आहे ना तांडेल, म्हणजे तांडेल तो तीन वेळा परत असं टाकला नाही कार्ड ते येईल.
त्याला सर्व माहिती आहेत ते.
आता ते आणि त्या तीन वेळा जाऊन पण ते ना दहा पंधरा दहा पंधरा खेकडा आणलेले आहेत.
तीस चाळीस कुर्ल्या झाले,
हा, चाळीस कुठले झालेले आहेत. आता आता आम्ही टाकणार, त्याच्यानंतर किती भेटणार आहेत ते आता उद्या सकाळी बघायला भेटतील.
दहा हा दहा तरी भेटल्या पाहिजे.
ह्या स्पॉटला आलेले आहे ते बघू शकता तुम्ही.
दाखव
तुम्ही तर हे काकडीसारखाच असतो पण कडू, काय माहितीच असतील काय अजून तुम्हाला याचं.
सेम सेम काकडीसारख्या वेली असतात या. हा बघ फुला बघा इकडे, काढताना एकदम व्यवस्थित काढायचे लागतात. नेऊया जाम नेऊया रे टाका. किती पाहिजे आपल्याला?
पन्नास तरी हे पाहिजेत, गाडे पाहिजेत.
काय हो, बरेच काय हा परत टाकता बाय.
तर आम्ही आता पोचलो स्पॉटला. इकडे या साईडला आमचं घर आहे आणि हा रोड जातोय तो लांजा साईडला रोड जातो. आणि इकडे गाळ्याचं काम चालू आहे, म्हणजे आता तुम्ही बघत लावा आहे. आणि ह्या साईडला खानवली साईडचा रोड आहे आणि हेमंत वगैरे आहेत ते त्या साईडला आहेत. आणि आपला कलारुंद कोकण आहे एक, ते म्हणजे आपला माही, माहीचं घर ह्या ह्या रोडने सरळ गेलात तर तुम्हाला भेटेल. जर तुम्हाला भेटायचं असेल तर भेटू शकता. आणि तुम्हाला शक्तितुराचे एकदम खास व्हिडिओ बघायचे असतील, एकदम कॅमेरा व्हिडिओ, तर तुम्ही कोकणकर माही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. हे आणि इकडे खूप टाइमपास चालू आहे. आतापर्यंत चारच गाले झालेले आहेत. काम स्पीड घ्यावा रे, पर्या मोठा आहे, पन्नास एक लागतील. पन्नास पाच झाले ना, चाळीस तरी पाहिजे, कमसे कम चाळीस पाहिजे.
पन्नास लागणार, दोन पर्याय काढायचे ना आज.
हा माणूस आणलेला आहे, रान माणूस आमचा, तो भारी काढतोय. त्याला एक्स्ट्रा कुर्ली द्यायला लागेल एक,
त्याला इकडे इकडचा माहिती आहे त्या सर्व रानातला.
त्याला एक डेंगा मोठा द्यायला लागेल कुर्लीचा.
मोठा डांगा द्यायचं कसं आहे.
अरे तुला सांगून ठेवतो यावर, मोठी कुर्ली भेटली तुला आहे, मेन माणूस आहे, सगळा माहिती आहे विषय ना.
हा त्याच माहिती आहे रे इकडे सगळा. हम्म.
तर आता आमचं गाळ्या काढायचं काम चालू आहे इकडं. तर कमीत कमी एक तीस चाळीस तरी गाल्या आम्हाला बनवायचे आहेत आणि ते म्हणजे पाऊस यायच्या अगोदर बनवायचे आहेत. तर दहा एक झालेले आहेत आणि आपला स्टॉप आहे, स्टॉप जवळच आम्ही बनवतो आहे. तर बघूया आपण किती आपल्या कुर्ल्या भेटतात. काम फटाफट करा रे, तुम्हाला काम दाखवतो कसं चालू आहे आमचं फास्टमध्ये. इकडे प्रोसेस चालू आहे आणि ह्या साईडला सर्व घेत आहेत. चला तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटतील कशा प्रकारे खेकडे बघ.
ह्या काय खत
बस झाला एवढा थोडं बस झालं ना.
गाडी आली
आम्हाला काय भेटेल का याच्यावरती?
अरे भेटेल पण लवकर जावा.
भेट लवकर म्हणजे अजून किती वाजेवून टाकले पाहिजे, म्हणजे किती तास पडला पाहिजे हा वेली?
मग आता जावा आणि आठ वाजता परत जावा. का ब- दोन तास गेलं पाहिजे मग.
कमीत कमी दोन तास, तेव्हा कुर्ल्या त्या चरायला येणार, तेव्हा भेटणार काय.
हा
चला आता बघूया, आम्ही आपल्याच पर्यात जातो इकडे, बघूया तुम्हाला पण देतो आम्ही भेटल्या तर
हो आपलं
भेटलं तर देतो चांगलं.
चांगले डेंगे खेकडे.
आणि दाखवा काय भेटत नाही म्हणून सांगा.
हां एक गोंता फुल भरायचा आम्हाला. हो का, हा बघा इकडे.
आणि इकडे सांगता, इकडे भेटतात नाही म्हणून सांगतात, तरी पंधरा तरी भेटले तरी.
आणि हा बघा एवढ्या झाले आमचे गाले, एवढे भरून झालेले आहेत. म्हणजे अजून अजून किती दहा वीस पाहिजेत ना आपल्या, म्हणजे आमच्या एवढ्या वेली तोडलेल्या आहेत त्या सर्व करायच्यात आपल्याला. आणि इकडे प्रोसेसिंग चालू आहे सर्व, इकडे मॅनेजमेंट चालू आहे. तो हा मॅनेजमेंट सम म्हणजे काय ट्रान्सपोर्ट वगैरे असेल तर वेदांत <laughs> बेनी फाट्यावरून सर्व तुम्हाला वस्तू भेटून जातील. चला तर आपण आता बनवूया. आणि हा रॉकी बघा इकडे, तुम्हाला झूम करून दाखवतो मी, एक नंबर शिकारी कुत्रा आहे <laughs> ह्या पट्ट्यामध्ये.
तर अशा प्रकारे आमच्या आता बनवून झालेत सर्व गाळे कारडीचे, तुम्हाला दाखवतो मी. तर बघू शकता इथे सर्व होते वेली, त्या काढलेल्या आहेत आणि सर्व बनवून ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत.
आणि ह्यांचा म्हणणार मुलाखत घे. ते मुलाखत
तर हां, आणि आमच्या वाडीतले एक ग्रामस्थ भेटलेले आहेत, त्यांच्याकडून आपण थोडीफार माहिती घेऊया. म्हणजे आम्ही आता हे बनवले आहेत, काय बोलतात, का
गाळे गाले गाले कुर्ल्यांसाठी.
कारडीचे गाळे आहेत. तर आम्हाला कुर्ला भेटतील याच्यामध्ये, तुम्हाला काय वाटतं आहे, भेटतील ना?
हा, भेटते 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 भेटते.
चालेल चालेल. जर जर समजा कुर्ल्या भेटल्या तर तुम्हाला आम्ही देणार दोन तीन खेकडे आणून,
अरे मोठी भेटणार की बारकी घेणार? मोठी भेटणार ना, दोन तीन तरी भेटणार.
हा, चालेल.
तुम्हाला किती वाटतंय एक्झॅक्ट मला हे सांगा.
चालेल ना? एक्झॅक्ट एक्झॅक्ट म्हणजे हे सांगा नंबर.
एवढं टाकला ना
हा
हं.
पंचवीस कुर्ले जावा.
हो तुम्हाला तू पंचवीस ना, पाच पाच यांना पाच कुर्ला
पंचवीस कुर्ल्या, पंच पाच कुर्ल्या यांना देऊया, यांना आणि पाच पाच तिकडे, पाच तिकडे देऊया.
चालेल. हा
हे दाखवतील तू.
आणि तुम्ही हे काय आणलं आहे टायर कशासाठी?
हा.
काही चेंज गाडी लावायचं आहे?
टायर तुझी गाडी लावा तुमच्या. हा, टायर गाडी लावायची.
चालेल चालेल.
पुरे
आणि कुठे गे तुम्ही? हां, आणि पिशवीमध्ये काय शॉपिंगला शॉपिंग करून आला हो काय?
हम्म, शॉपिंग.
कुठचं राजापूर मार्केट?
राजापूर आला ते.
हा, राजापूर.
हो नी पाचल.
पाच राजापूर. हम्म.
इकडे आमच्या साईडला पण गेलेत काल, एक बाईक आहे
हरचं काय आलं? हरचं काय आलं?
आमची गेल्याची बॅटरी हा रिक्षातली काढून नेला नव्हती.
आमची, आमच्या भावाची, त्याची पण ही गेली लाईट, बॅटरी रिक्षाची नेलेली आहे. हां, हे
हा, हातातली बॅटरी मोठी चार्जिंगची काढून.
ही पण
चार्जिंगची कुठं? हर
हा,
मोठी समस्या आहे इकडे.
हरचा कुठं? हरचा कुठं? पनवरची वरची वाडी
हरचा म्हणजे पनवरे,
पण इथे आपली पन्नाची वाडीजवळ
कुठची?
हां
दुकान दुकानाजवळ.
खालची वाडी.
म्हणजे हा आमचा बेनी गाव आहे. हरचा म्हणजे असेल ह्या साईडने सरळ जायचं आहे आणि कुठचा वरती राईटला ना, राईटला म्हणजे तुम्ही टॉ हा बेनी फाटा म्हणजे टॉवरच्या इथून लेफ्ट मारला ना त्या साईडला, म्हणजे इकडे चोरांचा सुळसुळाट झालेला आहे पूर.
हा राईट आहे. बेनी फाट्यावरून लेफ्ट मारायचं आहे. लेफ्ट आहे. अरे पोर
काय करू शकत नाही आम्ही त्यासाठी आता इकडे.
त्याला.
त्याच्या आपण करू शक काय करू काय शकतो याच्यासाठी उपाय आहे का? काय कॅमेरा वगैरे लावून
काय
हा, रस्त्यावर कॅमेरा लावा.
घेऊ शकतो इकडे? कॅमेरा लावायला लागते आता आम्हाला इकडे.
बॅटरी आहे दिवसा म्हणजे बॅटरी म्हणजे काय बोलणार,
बॅटऱ्या म्हणजे वायर वरती करून बॅटरी घेऊन गेले ते असे वायरी बिरी सर्व काढून स्क्रू ड्रायव्हरनी खोलून.
समजलं पण नाही कोणाला.
काय बोलणार आता. चला तर आमचा आता प्लॅन बघूया. तुम्हाला कुर्ल्या आणतो, जेवायला थांबा, एक
हा, पूर्ण घेऊन ना लाव.
जेवू नका जेवू नका जेवू नका.
नऊ वाजेपर्यंत थांबा तुम्ही, तुम्हाला कुर्ला भेटणार आहेत. आणि तिकडे गुरं पण आले आहेत, संध्याकाळचा सहा वाजलेले आहेत आणि सर्व गुरं चरून आले आहेत.
आणि तुम्ही आता
पांडूचे.
ती वरती जाणार पण आपल्याला आता कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड भेटणार नाही, तरी पण तुम्हाला मी दाखवतो इकडे तेव्हा.
हे बघ.
हा बघा, नमस्कार, दिसतंय तुम्हाला?
पांडू.
आमच्या वाडीतलेच आहे ते ग्रामस्थ. चला आम्ही आता जातो पर्यामध्ये, आमच्या पायरीच्या पायऱ्यामध्ये. नाही पायरी नाही, म्हणजे पायरी एक पायरी आहे आणि एक काय बोलतो वरचा कुठचा चौगा, कुठचा पायऱ्या बोलतो हो? केलाचा पर्या. असे दोन तीन ठिकाणी आम्ही टाकणार आहोत. आणि यांना पाच कुर्ल्या द्यायच्यात, तिकडे गेल्यात त्यांना त्या ग्रामस्थांना पाच द्यायच्यात कुर्ल्या.
म्हणजे टोटल आपण जवळपास पंचवीस कुर्ली भेटली पाहिजे.
टोटल पंचवीस कुर्ल्या आपल्याला भेटल्या पाहिजे. चला तर मग भेटूया तो,
भेटू
भेटूयात आपण आता पर्यामध्ये डायरेक्ट.
नक्कीच पकडे ना.
संकेत, चला आता आपण जाऊया डायरेक्ट पर्यामध्ये, भेटूया डायरेक्ट पर्याला. आणि इकडे सर्व डीलिंग चालू आहे.
आणि आता आलो आम्ही इंद्रुट आहे पर्या चाललोय. हा आमचा पंप आहे बावडीचा आणि तुम्ही इकडे बघू शकता आणतोय बंटी. ते काही गाळ्या आहेत ते, पण आपल्याला इकडे उतरायचं आहे.
इकडे सब माल आहे.
पण तुम्ही रस्ता बघू शकता एकदम <laughs> नागमोडी
नागमोडी वाट आहे.
तिकडे जाऊ, तिकडे जाऊ,
नागमोडी नाही, नागमोडीपेक्षा डेंजर.
डेंजर धमाका वाट आहे.
तिकडे जाऊ, चला तिकडे जाऊ.
पण जावं तर लागणार.
जास्त म्हणू नको, क्रॉस ठेव.
निसर्गरम्य वातावरण आणि इकडे दीपराज वर्ष बघू शकता हो.
दाखव इकडे, दाखव जरा. तसं नको, तोंडावर नको कॅमेरा
केत
चालू आहे की ना नाही एकदम
बघू शकता तुम्ही.
तिकडे परत उचलला चालला असता.
चल
तुका गेले वेदू
बोल.
काय तुला का बोललेले तुम्ही कधी आलाय
अरे बोल काहीतरी.
आलोय
आता आम्ही आलेलो इथे जंग जंगल सफर, जंगल सफारी आहे.
हा चालू पण नाही आणि
मारतो चालू आहे.
जमा त्यांना घेऊन आलाय तर अजून पण तिथे पोचण्यासाठी
बाहेर तर आम्ही बघा बघू तुम्ही किती घाणे जंगल आहे. हा बघू शकता भाई इथे कोलपत जात आहे. आता आमचे पण इथे उदासमारे आहे तरी आपण डॉन आहे.
डॉन म्हणतात नाच करती काय?
<laughs> हा बघा इकडे दीपराज पडलेला, दीपराज पडलेला इकडे बघू शकता तुम्ही. kokanakar banti आपण इकडे पडत नसतो, आपण
आपण कधी पडत नसतो, नाच करते काय?
पाडत असतो. हम्म.
अरे बाबा ना तुला काय सांगते
हा बघा, हा हा काय बुवा बोलतोय बघा.
देव की पाना कसा नाही.
चालू चालू असत रे फणसाचे इथे.
मोबाईल
हा इकडे तुमचा पर्याय येतो खाली.
नको थांब, इकडे इकडे होतं. नको ह्या ह्या जर माडा जर माड वाटलं वाकवत. तर मित्रांनो खूप सारा परिश्रम करून आता आम्ही आलाव आहे ते आमच्या पर्यामध्ये आलाव आहे आणि आमचा टॉमी इकडे आहे, बघू शकता. काय हो लफडी गेला. अरे इकडे आणि आमच्या इकडे गेम प्लॅन झालेला आहे मोठा. आणि मोठा गेम प्लॅन केलेला आहे इकडे. आम्ही बाजूच लावतो आमच्या आणि हा
म्हणजे आता बघू शकता तुम्ही हे काय सीन झालाय. आमच्या गाडी दोघं जण होतो आम्ही, त्यांनी आम्हाला माहित पण नाही की बाहेर टाकले.
आणि इकडे हा काय ते टाकलं, ते लावा. हा लावा लावा, असं काय नाही. काय डबल लावला ना, डबल लावा तुम्ही ना. हा आम्ही डबल लावत नाही. तर मित्रांनो बघू शकता इकडे आता आमच्या वेली टाकायचं काम चालू आहे इकडे पर्यामध्ये. ह्या कारड्यांच्या वेली आहेत आणि त्या अशा पाण्यामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी बिल असेल ना त्या ठिकाणी ठेवायचे आहे आणि त्याच्यावरती दगड ठेवायची आहे. म्हणजे कसं ते आता एक दोन तीन तासांनी कुर्ल्या सर्व बाहेर पडतात ना बिलातून चारा खाण्यासाठी, तेव्हा त्या भेटू शकतात. म्हणून आता आम्ही वरपासून टाकत आलो आहे, आता खाली चाललो इकडे. चला चल, वाट आमची एकदम ॲडव्हेंचर आहे आणि आमची दोन माणसं खाली आहेत. तर बघू शकता मित्रांनो इकडे इथे एक पाण्यामध्ये टाकलेला आहे आम्ही गाळा आणि बाकी प्रोसेसिंग चालू आहे सर्व टाकायची. या पिशवीमध्ये गाळे आहेत आणि सर्व पर्यामध्ये टाकायचे आहेत, कारण इकडे चालू आहे काम आमचं सर्व गाय टाकायचं. तुम्ही उभा राहा. असं. तर मित्रांनो आता आम्ही चौघाच्या पर्यामधून गाळे टाकत खाली आलेलो आहे. बघू शकता आता इथपर्यंत टाकलेलो गाळे आणि आता जाता ते खालच्या साईडला आता हा बघा हा एक दुसरा पर्याय इकडे, या साईडला पण आपल्याला टाकायचे आहेत गाळे. तर बघूया तिकडे काम चालू आहे सर्व गाळ्यांचा. हाय बुलबुलीत सर्व बघू शकता इकडे काम चालू आहे सर्व गाळे टाकायचं. तर मित्रांनो आता आमचे कारेटीचे गाळे टाकून झालेले आहेत आणि एक झोल झाला आहे मेन आणि ज एक जोरदार पाऊस आला आहे जाम, सगळा भिजाय झाला आहे बघू शकता इकडं. आणि आमच्या वाडीतील माणसाने पण एक म्हणजे डब्बे लावून ठेवलेले आहेत, ती पण एक पारंपरिक पद्धत आहे खेकडे पकडण्याची. आणि तुम्हाला आमचे पंटर लोक दाखवतो. तर बघू शकता इकडे आता आम्ही चाललो आहे घरी. हे आमचे तीन पंटर लोक आहेत. आता कमीत कमी दोन तीन तासानंतर येऊन चेक करणार गाळे, बघूयात किती खेकडे भेटतात आपल्याला.
तर आता आमचे गाळे टाकून झालेले आहेत आणि चाललो आहे घरी. तर भेटतील का रे कुर्ल्या? गाले आमचे पडलेत परफेक्ट एकदम,
वाट आंबास पण आहे.
तर बोलले
गाले बरोबर पडले आहेत एकदम.
हा बघ, लगेच घालून द्या बघ.
ज्या ज्या कोंडी आहेत ना त्या ठिकाणी गाळे आम्ही टाकलेले आहेत.
तिकडे उगाच गेलो.
तर बघूयात किती खेकडे भेटतात आपल्याला. आणि ह्या संध्याकाळी बघूया एक खलाशी आमचा, त्याला आणण्याचा प्रयत्न करू.
तो येत नाही सहसा, येत नाही तसा, त्याला हे लागतं पूर्ण.
त्याची डिलिंग डिलिंग त्याची त्याची डील बघायला गेलं आज कुठे, म्हणजे स्नॅपिंगची आहे का कुठं.
हा तो पूर्ण म्हणजे तो फ्री फ्री नसतो कधी.
जास्त करून ते म्हणजे हे असतात ना अँगलर, काय बोलतात त्याला, रेड Snapper, rod snapper, त्या साईडला असतो.
अँगलर आहेत ना तो, फिशिंग वाले, rod fishing.
आज फ्री असेल तर बघूया, तुमचं भाग्यच आहे तुम्हाला भेटलं तर त्याला बघायला.
लय खोल आहे विहिरी.
चला तर मग. तर मित्रांनो आता आम्ही चाललो इथे, जातोय खेकडे पकडायला. आम्ही आमच्या पर्यामध्ये गाले टाकलेत आणि इकडे बाजूला एक पर्याय आहे, त्या साईडला पण बघतो खेकडे भेटतात काय. वलकवाडीचा पर्याय आहे त्या साईडला बघूया. पाणी जाम आहे, इकडेच पाणी आहे. मंडळ इकडे आमची आणि इकडे आमची भवानी झालेली आहे, बघू शकता. खेकडा पहिलाच खेकडा भेटलाय आणि इथे कुर्ली भेटले आम्हाला, बघू शकता.
डेंग घालला ना तो.
दणकट कुर्ली एकदम, जुनाट खेकडा आहे, कालीत्री खेकडा बोलतात त्याला. अशाच भेटला तुम्हाला रे परवा. तर इकडे कुर्ली भेटलेली आहे आम्हाला, बघू शकता. दणकट कुर्ली आहे,
हा चावणार वाटतं ते.
बघूया केवढी कुर्ली आहे ती. हाय हाय कडक आहे रे, कालीत्रा खेकडा आहे. हाय काय? अरे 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 अरे, हे बघा इकडे वरती आर दणकट आहे मेरा काली. हो गो, आणि फोटो काढतो. कितना हुआ केला रे हिरवा, कितना हुआ? पर्यात भेटल्या, पर्यात.
ए वर येते.
अरे वरती आली, वरती आली, वरती आली. एक मोठी आहे ना चांगली.
बालडीत ठेव, नाही तर त्या वर येतील.
मित्रांनो आज गेलेलो पर्यामध्ये गाली टाकून खेकडे पकडायला. जास्त काय चान्स नव्हता खेकडे पकडायचा, काय जास्त भेटलेच नाही, तीन चार खेकडे भेटले. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.